थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण रोडनी चाललो होतो, त्या टायमाला आपल्याला एक कोकरू भेटलं आणि आपल्या pune जिल्ह्यामध्ये Satara, सांगली, Karad, Kolhapur, नगर, अहमदाबाद, Ahmednagar वगैरे अशा ठिकाणी धनगर समाजाची लोकं ही अशी मेंढरं वगैरे प्रत्येक अशा जिल्ह्यामध्ये फिरवत वगैरे असतात. तर त्यांचं एक मेंढरू चुकून परनाळीवरून ते पतंजली या ठिकाणी चुकून भटकून गेलं होतं आणि रोडवरती फिरत होतं मित्रांनो. तर आत्ता मी त्याला तिकडे घेऊन मी थेट त्यांचे जे मालक आहेत त्यांच्याकडे घेऊन आलेलो आहे. तर आता ह्या मालकांकडे आपण विचारूया की काय झालं होतं. भाऊ नमस्कार.
हा ते हा नमस्कार. ते इकडनं काय झालं, धावत धावत तिकडे पळालं, काय दिसलंच नाही कुणाकून पळायला, ते काय समजलंच नाही आम्हाला. ते धावत धावत पळालं रस्त्याने, यांना भेटलं.
असे किती आहेत तुमचे, किती आहेत मेंढर अशी?
ते आहेत ना सर्व 200-300 आहेत सर्व बकऱ्या वगैरे पण.
तर आता कुठून आलेत तुम्ही?
आता इकडे आम्ही राहायला पाच मार्गला आहेत, तिकडनं आलेत आम्ही आता.
पाच मार्गला, म्हणजे अजून भरपूर तुमची लोक आहेत ना तिथं पाच मार्ग.
आहेत आहेत या साईडला आहेत ना भरपूर, वानगाव या साईडला पण आहेत.
तर मित्रांनो, हे चुकून पुढे गेलं होतं आणि फार लहान जीव आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा,
रस्त्याने धावत पळालं ते.
तुम्हाला ऊन आहे, दुपारचा टाइम आहे आणि भरपूर असं ऊन असल्या कारणाने आहे ना, हे बघा एकदम घाबरून गेलेलं आहे ते.
घाबरून
हे बघा कसं बसलंय मित्रांनो, घाबरून गेलेलं आहे फार. ते एवढं ते आईपासून वेगळं झालं होतं मित्रांनो. आणि फार या नानांना मी इथून बघून गेलो होतो आणि पुढे एक कारवाला त्याला घेऊन चालला होता. आणि मी माझं यांच्याकडे लक्ष होतं, रोडच्या बाजूला ते बकरी वगैरे चारत होते, त्यासाठी आपण बघितलं त्यांना. मी म्हणलं त्या अण्णाचंच काकाचंच आहे, म्हणलं त्यांना आपण देऊन टाकावं.
धावत धावत.
तर आता घेऊन आलेलो आहे, ते फार बितरलेलं आहे, त्याला आता आपण पाणी पाजूया. का धरा हातात धरा तुमच्या व्हिडिओ धरा, असं धरा, असा थांबा, आता त्याला पाणीच पाजू, बिचाऱ्याला घाबरले माझं करणारे बोलले.
हम्म, हम्म.
ठीक आहे, हे घे,
ते घाबरलं ते नाही.
नाही तर मीच घेऊन गेलो असतो.
हा ना. ते लहान म्हणजे एकदम ते दूध पिणारे असते, त्याच्यामुळे काय ते चारा खाते असते ना, मग काय.
चल काय पाणी द्या त्यांना, पाणी द्या त्यांना, पाजा त्यांना, घ्या तुम्ही, घ्या ते.
हा हा पाणी.
चला आपण याच ठिकाणी व्हिडिओ थांबूया. काका चला, व्यवस्थित सांभाळा, चला धन्यवाद मित्रांनो.
हो चला. हो हो चालेल.
चला जय हिंद, जय Maharashtra.